हॅलो, नमस्कार माझ्या youtube फॅमिलीला. तर आज माझ्याकडे काही भाजीच नव्हती करायला, म्हणलं काय करायचं, म्हणून मग आमच्या काय घरात बनवणारी युनिव्हर्सल भाजी, भाजी नसताना ते म्हणजे भज्याचं कालवण. म्हणलं चला ते बनवूयात. त्याच्यासाठी पहिलं वाटणची तयारी करून घेतली. कांदा, खोबरं, आलं, लसूण, तीळ आणि थोडंसं कोथिंबीर. लोखंडी कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं टाकून त्याच्यात तेल टाकलं आणि ते छान असं परतून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यात कांदा टाकला. आता हे खोबरं माझं झालं आहे परतून. आता मी टाकला कांदा. कांदा पण मी छान असा लाल होईपर्यंत परतला. थोडंसं तीळ पण भाजून घेतले. इकडं झालं माझं वाटण एक दोन मिनटात तयार. लसूण घरचाच आहे त्यामुळे आम्ही काही सोलत नाही. तर हे वाटण झाल्यानंतर एक आता आम्ही ह्याला वाडगं म्हणतो, तुम्ही माहीत नाही काय म्हणता. थोडंसं बेसन घेतलं, एक दोन तीन चमचे, मला जेवढे भजी करायचे होते तेवढंच घेतलं. त्याच्यात आपली मिरची पावडर अर्धा चमचा, घरातलं लाल तिखट आहे ते टाकलं आणि हळद पावडर टाकली आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. हे टाकून मी सगळं थोडंसं पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि मस्त पीठ भिजवून घेतलं त्याचं. हे असं पाणी टाकून मी पीठ हातानेच भिजवून घेते, चमच्याने त्याच्या गुठळ्याच राहतात माझ्याकडनं, त्याच्यामुळं. आता मी या लोखंडी कढईमध्येच तेल टाकून एक थो छोटंसं हे टाकून पाहिलं भजी होती आहे का, आणि असं करून मी एक एक अशा या पिठा थोडंसं पातळ झालं आहे माझं, पण मला अशाच भजी लागतात, काय माहिती मला असं वाटतं की कडक झालेले भजी आवडत नाहीत कोणाला, त्यामुळे मग थोडंसं पातळच पीठ करून भजी करत असते. तरी अशा प्रकारे मी भजी त्याच्यामध्ये तेलात सोडल्या आणि अशा प्रकारे माझ्या भजी तयार झालेल्या आहेत. हां, आता मी परत कढईमध्ये ते बाकीचं तेल काढून थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, थोडासा कढीपत्ता तडतडेपर्यंत थो हे केला, परतून घेतला. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकलं त्याच्यामध्ये. ते वाटण थोडंसं परतून घ्यायचं चांगलं तेल सुटेपर्यंत. तेल सुटलं की मग मसाले टाकायचे. आता इथं मी जास्त काही मसाले कधी वापरत नाही. लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर घरचाच आमचा मसाला आहे, आमच्या सासूबाई बनवतात तो मसाला एक चमचा, एक चमचा पुरेसा होतो, बराचसा तिखट येतो, त्यामुळं लाल मिरची पावडर पण तिखट असते आमची घरचीच आहे. तर तो एक दोन एक एक चमचा टाकला की भरपूर भाजी चांगली होते आणि छान अशी भाजी तयार होते आमची. तर हे तेल सुटेपर्यंत आणि थोडंसं त्याला लालसर रंग येईपर्यंत मी मसाला परतला. आता त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलं. मीठ टाकून परत थोडंसं परतायचं आणि आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. तर पाणी तुम्ही गरम करून पण टाकू शकता. आता मी ते मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकलं होतं, त्याचं सगळं व्यवस्थित मसाला निघून जातो म्हणून. अशी माझी भाजी छान अशी उकळून आली, त्याला तर्री आली की मग त्याच्यामध्ये मी भजी सोडल्या. भाजी आपली एक दहा पंधरा मिनटात तयार होणारी सगळ्यात सोपी आणि छान अशी चिकनसारखी भाजी लागते ही, आमच्याकडे खूप आवडते. तर झालं एक पाच मिनटं परत थोडीशी एक उकळी येऊन द्यायची. एक उकळी आली, थोडीशी कोथिंबीर टाकली की झाली आपली भाजी तयार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.